नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadadbandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आहोत पुण्यातील बालगंधर्व चौकात. आपण माझ्या मागे बघत आहात बालगंधर्व रंगमंदिर आहे आणि हा जंगली महाराज रस्त्यावर आपण आलेलो आहोत. या ठिकाणी जंगली महाराज रस्त्यावर हॉटेल सेंट्रल पार्क जे आहे या ठिकाणी आता आपण जायचं आहे. त्या ठिकाणी hoteldiwankhana म्हणून जे आहे त्या ठिकाणी आज आपण जात आहोत. चला तर जाऊयात हॉटेल दिवाणखानामध्ये, तेथील अस्सल महाराष्ट्रीयन व्हेज नॉनव्हेज पदार्थ खायला. चला मित्रांनो, आपण जंगली महाराज रोडवर आहोत आणि जंगली महाराज रस्त्याने आपण माझ्या डावीकडे जे आहे हे बालगंधर्व रंगमंदिरचा प्रवेशद्वार आहे. त्याच्या पुढं आपण निघालेलो आहोत. पुढं आल्यानंतर संभाजी गार्डन आहे. ते संभाजी गार्डन सुरू झालं. हा पहिला चौक गेला, जिथनं राईट टर्न आहे, इथनं नाही जायचं आपल्याला. आपल्याला संभाजी गार्डनचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे त्याच्या पुढं यायचं आहे. ते संभाजी गार्डनचं मेट्रो स्टेशन आहे. या मेट्रो स्टेशन क्रॉस करूनही आपल्याला आणखीन पुढे यायचं आहे. शिवसागर वगैरे हॉटेल क्रॉस करायचे आहेत. आणि आता आपण या ठिकाणावरनं जंगली महाराज रस्त्यावरनं उ-, उजवीकडं वळणार आहोत. ब्लॅकबेरीचं जे शोरूम आहे या ब्लॅकबेरीच्या शोरूमपासनं आपण ह्या रस्त्याला टर्न मारलेला आहे. उजवीकडे वळाल्यानंतर आपण पुढे येणार आहोत. टी जे एस बी बँकेचं ए टी एम आणि त्याच्या पुढंच डी सी बी बँक आहे आणि डी सी बी बँकेच्या शेजारीच हॉटेल सेंट्रल पार्क आहे. हॉटेल सेंट्रल पार्क आणि त्याच्या आतमध्ये असलेले hoteldiwankhana. अशा पद्धतीने आपण या सेंट्रल पार्क हॉटेलच्या आवारामध्ये आलेलो आहोत आणि आता आपण येत आहोत हॉटेल दिवाणखानाच्या जवळ. या ठिकाणची अस्सल महाराष्ट्रीयन व्हेज नॉनव्हेज थाळी आपण टेस्ट करणार आहोत hoteldiwankhana. चला तर जाऊयात आपण हॉटेल दिवाणखानामध्ये. उजवीकडेच आतमध्ये आल्यानंतर या ठिकाणी काउंटर आहे. काउंटरवर सर्व व्यवस्था आहे आणि आतमधली जी सिस्टीम आहे बसण्याची, कशा पद्धतीने सिटिंग अरेंजमेंट आहे हे आता आपण बघत आहोत.
आणि गरमागरम चपाती जे आहे ते करण्याचं काम सुरू आहे. आणि हे आहे किचन. किचनमध्ये मसाला जे आहे हे तयार होत आहे. आणि या ठिकाणी आता खेकडा फ्राय तयार होतोय.
माझं नाव आरोही आहे. इथली टेस्ट खूप छान आहे. तुम्ही इथे सगळेजण व्हिजिट करा. आणि अ, इथे बघा, मी आता प्रॉन्स आणि ओला बोंबील खातीये. टेस्ट पण खूप छान आहे. तुम्ही नक्कीच व्हिजिट करा इथे.
मी विक्की बांदल. आम्ही हॉटेलला व्हिजिट केली. तेथील प्रॉन्स, ओला बोंबील टेस्ट खूपच छान आहे. एकदा व्हिजिट करा नक्कीच.
क्रॅप्स सुका जो आहे, खेकड्यांचा सुका जो स्टार्टरमध्ये आहे तो या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, या हॉटेल दिवाणखान्याच्या ओनर कोमल राऊत आपल्या बरोबर आहेत, जे हे संपूर्ण इथलं मॅनेजमेंट सुद्धा बघतात. आणि यांचं वैशिष्ट्य म्हणजे इथं जो वापरला जाणारा मसाला आहे हा मसाला आर एन डी यांनी स्वतः केलेला आहे. या सगळ्याबद्दल आपण त्यांच्याशी बोलूयात. नमस्कार.
नमस्कार.
सर्वात प्रथम मला हे सांगा की आपल्या ह्या दिवाणखाना हॉटेलची स्पेशालिटी काय काय?
आपली स्पेशालिटी तसे महाराष्ट्रातले सगळे रिजनल मसाले आहेत. म्हणजे महाराष्ट्रातले सगळे रिजन सगळे अ, जसं की कोल्हापूर, सोलापूर, सावजी, वऱ्हाडी, कोकणी, मालवणी अशा सगळ्या प्रकारचे मसाले आपण कव्हर केलेले आहेत अंडर वन रूफ. आणि तीच आपली स्पेशालिटी आहे. प्लस थाळी म्हणजे रिजनल थाळीच, जसं की कोल्हापुरी थाळी आहे आपल्याकडे, मालवणी प्रकारची फिशची थाळी आहे आणि तांबडा पांढरा तर आहेच आहे सगळ्यांच्या आवडीचा. आणि विशेष म्हणजे आपण इथे बोकडाचं मटण सर्व्ह करतो, जे पुण्यात खूप रेअर आहे आणि पुण्यात खूप लोकं शोधत असतात.
जनरली पुण्यामध्ये बोलाईचं मटण दिलं जातं, पण आम्ही स्ट्रिक्टली इथे बोकडाचं मटण देतो.
आणि आपल्याकडं म्हणजे जर तुम्ही म्हटलं थाली आहे, तर थालीमध्ये काय काय, म्हणजे कोणचे कोणचे, म्हणजे चिकनमध्ये आहे, मटनमध्ये, काय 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 आहे?
हो, थाळी आपल्याकडे तिन्ही टाईपच्या आहेत, म्हणजे चिकन आहे, मटन आहे, फिश आहे आणि व्हेजिटेरियनवाल्यांसाठी पण ऑप्शन आहेत.
ओके,
कारण असं होतं की नॉनव्हेज जिथे मिळतं तिथे लोकं व्हेज खाणं खाण्यासाठी शक्यतो नाही जात, असतोच.
एखादा व्हेजिटेरियन असतोच त्याच्यामध्ये. <laughs> बट व्हेजिटेरियन थाळी सुद्धा आहे आपल्याकडे.
सो व्हेजिटेरियन पण आहे आपल्याकडे. हो, व्हेजिटेरियन थाळी पण आहे.
बर,
आणि आपण जसे आपले महाराष्ट्र महाराष्ट्रीयन सण असतात त्यावेळी पण आपण एक्सक्लुझिव्ह वेगवेगळ्या मराठी आणि व्हेज थाळ्या करतो.
ओके. आणि आता आखाड सुरू होतोय, लवकरच आखाड येतोय.
हो.
आम्ही ऐकलं की तुम्ही काहीतरी स्कीम करताय, म्हणजे काहीतरी ऑप्शन देताय, ते नक्की काय आहे?
हो. सो आता आम्ही वेगवेगळे ऑफर्स डिझाईन केलेले आहेत, म्हणजे जे अर्नर्स आणि लर्नर्स आहेत, म्हणजे जे शिकणारे आहेत आणि जे कमवणारे आहेत, त्यांच्यासाठी आपण वीकडेजमध्ये ऑफर काढलेली आहे. म्हणजे लंच टायमिंगमध्ये ट्यूजडे टू फ्रायडे आपण बिलवर त्यांना फिफ्टीन पर्सेंट ऑफ देतो आहे. प्लस दोन थाळ्या किंवा तीन थाळ्या घेतल्या तर त्याच्यावर एक थाळी आपण फ्री देतो आहे.
ओके, म्हणजे कोणत्याही याच्यातले?
असे कोणतेही म्हणजे चिकनची घेतली किंवा मटनची घेतली तर त्याच्यावर आपण एक थाळी किंवा chickenthali फ्री फ्री देतो.
आता जर समजा मी मटणाची घेतली तर तर चिकन फ्री त्याच्यामध्ये आहे. ओके. आणि आता एक्झॅक्टली आप
आणि व्हेज थाळीवर पण दोन व्हेज थाळी घेतल्या तर तिसरी व्हेज थाळी आपण फ्री देतो.
एक व्हेज थाळीमध्ये बरं. आणि आता आपला एक्झॅक्टली ॲड्रेस काय आहे
आपला एक्झॅक्ट ॲड्रेस सांगायचं झालं तर आपटे रोडपासून सेंट्रल पार्क हॉटेल आहे किंवा जे एम रोडपासून दोन्ही रस्त्यांच्या मध्यवर्ती सेंट्रल पार्क हॉटेल आहे. त्याच्या प्रिमायसेसमध्येच आपलं दिवाणखाना हे हॉटेल आहे, रेस्टॉरंट आहे.
म्हणजे, आणि टायमिंग काय आहे आपला?
टायमिंग्स आपले आहेत रेग्युलर दुपारी साडेबारा ते साडेतीन आणि संध्याकाळी साडेसात ते साडेआठ.
साडेआठ. अशा पद्धतीने टायमिंग आहे. यांचं स्पेशालिटी आहे डिशेस, म्हणजे थाळी सिस्टीम यांच्याकडं स्पेशली आलाकार्टमध्ये सुद्धा आपल्याकडे आहे, स्टार्टर्समध्ये काही.
आलाकार्टमध्ये पण आहे, प्लस आपल्याकडे फॅमिली पॅकेजेस पण आहेत.
बर,
जर तुम्हाला घरी काही गेट टुगेदर असेल आणि तुम्हाला जेवण बनवायचा कंटाळा आला असेल आणि तुम्ही काहीतरी चमचमीत वगैरे खायचं असं इच्छा असेल तुमची, तर तुम्ही आपल्या इथून पॅकेज वगैरे पण मागवू शकता.
ओके. मित्रांनो, ह्या होत्या कोमल राऊत जे जे हॉटेलचं संपूर्ण मॅनेजमेंट बघतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओनर जरी असले तरी स्वतः मसाले आर एन डी केलेले आहेत. त्यामुळं ते एक वैशिष्ट्य आहे की बाजारातनं रॉ मटेरियल, खडा मसाला आणून इथं जे डिशेस तयार होतात त्यासाठीचे मसाले स्वतः तयार करतात. त्यामुळं टेस्ट हा विषय इथं नाही आहे. आता बघूया त्यांचे पदार्थ कसे असतात आणि काय काय यांच्या थाळीमध्ये आहे. कोमलजी, धन्यवाद. मित्रांनो, यांचं मेनू कार्ड. नमस्कार. Yes, thank you. मित्रांनो, या हॉटेल दिवाण खानमध्ये यांच्या ज्या थाळ्या आहेत त्या कशा पद्धतीच्या आहेत त्या आपण बघूयात.
fishthali तयार होते. त्यामध्ये सुरुवातीला आहे सुकट,
हा सुकट, हा सुरमई आचार, कांदा,
सुरमई अचार, स्लाइस कांदा,
मन
लिंबू, fish curry, prawns masala,
fish curry, prawns masala, हा prawns fry,
prawns fry,
ही तांदूळ भाकर,
तांदळाची भाकरी, इंद्रायणी राईस.
हा इंद्रायणी राईस.
अशा पद्धतीने ही जी आहे प्रॉन्स थाळी तयार झालेली आहे. तांबडा रस्सा,
त्याच्यानंतर पांढरा रस्सा,
पांढरा रस्सा, चिकन मसाला, कोल्हापुरी चिकन रस्सा,
चिकन आचार,
चिकन आचार, कांदा, लिंबू,
कांदा, ज्वारीची भाकर,
ज्वारीची भाकरी आणि हा आहे बिर्याणी राईस. अशा पद्धतीने ही स्पेशल chickenthali तयार झालेली आहे. लिंबू झाल्यानंतर कांदा आहे, तांबडा रस्सा, पांढरा रस्सा,
तांबडा, पांढरा रस्सा, रस्सा, कोल्हापुरी रस्सा, मटन मसाला,
सोलापुरी रस्सा, मटन मसाला,
मटन खिमा,
मटन खिमा, ज्वारीची भाकरी आणि बिर्याणी राईस.
बिर्याणी,
सुका चटणी, बेबी सुरमई आचार, क्रॅब मसाला, प्रॉन्स मसाला,
मसाला, भाकरी, तांदळाची, कांदा,
तांदळाची भाकरी, स्लाइस कांदा, लिंबू आहे, इंद्रायणी राईस, कांदा, लिंबू, सुकट,
लिंबू, सुरमई आचार, मसाला,
सुरमई आचार, प्रॉन्स मसाला, फिश करी,
सुरमईचा पीस,
सुरमई फ्राय, तांदळाची भाकरी आणि आपला इंद्रायणी राईस.
इंद्रायणी राईस.
अशा पद्धतीने ही surmaithali तयार झालेली आहे.
हॅलो, नमस्कार. माझं नाव हेमंत खेडकर आहे. आम्ही छत्रपती शाहू महाराज प्रशिक्षण संशोधन प्रशिक्षण स प्रशिक्षण व मानव विकास संस्था या संस्थेतील अधिकारी कर्मचारी आहोत. आणि आज या ठिकाणी आज आज या ठिकाणी या हॉटेलचं स्पेशल मेनू chickenthali मागवलेलं आहे. या ठिकाणचे सर्व्हिस एकदम व्यवस्थित आणि चांगले आहे.
मी माधुरी आणि आम्ही या, या इकडे पहिल्यांदाच आलो आणि टेस्ट खूपच छान आहे. खास करून मला हे सुक्कं आवडलं आणि बिर्याणीची टेस्ट अजून घ्यायची आहे.
अ, माझं नाव सागर सूर्यवंशी. मी दिवाणखाना जवळपास अ, दीड वर्षापासून येतो. मी आणि माझे फ्रेंड्स, फॅमिलीज. मी बेसिकली छत्रपती संभाजीनगरचा आहे, पण जेव्हा पण घरचे झाले किंवा मित्रपरिवार झाला, आमच्या काही ऑफिसचेच पार्टीज वगैरे झाले, हे सगळे आम्ही इकडे सेलिब्रेट करतो. कारण इकडे बेसिकली तुम्हाला टिपिकल जर नॉनव्हेज फूड जर तुम्हाला खायचं आहे तर इकडे तुम्हाला खूप चविष्ट पदार्थाचं भेटेल. जवळपास दीड वर्षापासून मी दिवाणखानासोबत जोडलेलो आहे. मी झालो, माझे सगळे फ्रेंड्स झाले. आज इकडे सगळे लोक वेगळ्या वेगळ्या जागेहून आले, काही मुंबईहून आले, काही इंदोरहून आले. हा इंदोरहून आला आहे, तो बारामतीहून आला आहे. तर असे म्हणजे जेव्हा खूप साऱ्या लोक बाहेरच्या लोकांना एका जागेवर महाराष्ट्रीयन फूडची टेस्ट द्यायची राहते, तेव्हा आम्ही दिवाणखाना इकडे प्रेफर करतो.
मित्रांनो, आपली स्पेशल chickenthali जी आहे ती या ठिकाणी आलेली आहे. या चिकन थाळीमध्ये तांबडा रस्सा, पांढरा रस्सा, लोणचं, चिकन मसाला, चिकन ग्रेव्ही, कोल्हापुरी पद्धतीचा रस्सा यामध्ये आहे आणि त्याचप्रमाणे तांदळाची भाकरी बरोबर आहे. स्पेशल मटण थाळीसुद्धा आलेली आहे. यामध्ये तांबडा पांढरा रस्सा, त्याचप्रमाणे ज्वारीची भाकरी आहे, मटन मसाला, मटन रस्सा आणि या ठिकाणी लोणचं अशा पद्धतीची भाकरी आलेली आहे ताट आपलं. मित्रांनो, या हॉटेल दिवाणखान्याच्या दोन्ही स्पेशल थाळ्या ज्या आहेत त्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये एक आहे स्पेशल chickenthali आणि स्पेशल muttonthali. तांदळाची भाकरी, ज्वारीची भाकरी, बा बाजरीची भाकरी, चपाती हे सर्व ह्याच्याबरोबर आहे. त्याचप्रमाणे इंद्रायणी राईस आहे, बिर्याणी राईस आहे, चिकन बिर्याणीसुद्धा या ठिकाणी अवेलेबल. आता आपण यांचा पहिल्यांदा रस्सा जो आहे हा टेस्ट करूयात. पांढरा रस्सा जो कोल्हापूरचा स्पेशल आहे. हम्म आहा, तांबडा रस्सा, चिकन रस्सा जो आहे हा आहे. वा, चिकन मसाला अतिशय उत्तम आहे. मसाला खूप छान आहे, टेस्ट पण खूप छान. hoteldiwankhanaच्या या व्हेज थाळ्या आहेत ज्यामध्ये व्हेज पदार्थ संपूर्ण आहेत. व्हेज भाजी, पिठलं, भाकरी, ताक अशा पदार्थ या ठिकाणी व्हेज थाळीमध्ये आपल्याला अवेलेबल आहेत. मित्रांनो, आता यांची जी स्पेशल muttonthali आहे त्या स्पेशल मटन थाळीमधला मटन मसाला, हम्म यांच्याकडे बोकडाचं मटण आहे बरं का, बोलायचं मटण नाही आहे, स्पेशल बोकडाचं मटण येतं. बोकडाचं मटण खाण्याचे जे लवर्स आहेत त्यांनी तर नक्कीच प्रिफर करावं. मित्रांनो, आता आपण जेवणाला सुरुवात करतोय. सगळी टेस्ट तुम्हाला घेतलेली आहे, परंतु मध्यावर तुम्हाला सांगतो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की टेस्टच्या नादात आणि बघण्याच्या नादात कधी तुम्ही विसरून जाल. khadadbandya चॅनल आपलं सबस्क्राईब करा, आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या हो मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा. का आपल्याला एक लाखाचा टप्पा लवकर पार करायचा आहे हो, त्यामुळं शेअर करा, सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आपण ही जी आहे ज्वारीची भाकरी आपल्याबरोबर आहे आणि ती आपण चुरून घेणार आहोत. तुम्हाला माहिती आहे, मला आपण मटण खाताना भाकरी चुरून घेतो आणि त्यासाठीची जी मजा आहे ती वेगळीच असते. आपला इंद्रायणी राईस आलेला आहे, पांढरा रस्सा, हा हा वा. मित्रांनो, आता आपण राईसपर्यंत आलेलो आहोत. राईस सुरू केलेला आहे, आता हा संपत आलेला आहे. संपूया ताट. तोपर्यंत आठवणीने आमचं khadadbandya चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे काय होईल, असे जे आपण वेगवेगळे हॉटेल्स आणि तिथले स्पेशल पदार्थ अपलोड करत असतो त्याचं नोटिफिकेशन लगेच तुमच्याकडे येईल आणि तुम्ही जर पुण्यात असाल तर तिथं जाऊन ते पदार्थ तुम्ही लगेच टेस्ट करू शकता. त्यामुळं आमचं चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, जेवण झाल्यानंतर सोलकढी या ठिकाणी आहे आणि सोलकढी आपण एन्जॉय करतो आणि नॉनव्हेज खाल्ल्यानंतर सोलकढी ही घ्यावीच लागते. सोलकढी पच नॉनव्हेज पचवायला खूप छान असते बरं का, त्यामुळे सोलकढी घ्यायची असते. आता ही सोलकढी संपूया. मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.